कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागपासून साधारणतः तास दीड तासाच्या अंतरावर असणाऱ्या रायगडच्या मुरुड तालुक्यातील कोर्लई किल्ल्याच्या लागूनच असणाऱ्या विस्तीर्ण आणि खोल समुद्रात एक संशयास्पद बोट आढळून आली आहे. ज्या क्षणी या बोटीसंदर्भातील माहिती मिळाली त्यानंतर तातडीनं सुरक्षा यंत्रणांना खडाडून जाग आली आणि तातडीनं यंत्रणा कामाला लागल्या. समुद्रात आढळलेली ही बोट पाकिस्तानची असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. या बोटीतून काही व्यक्ती उतरल्याचा देखील संशय असून पोलिसांनी रविवारी रात्रीच या भागातून कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता रात्री ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून सोमवारी सकाळच्या सुमारास ही नाकाबंदी हटवण्यात आली आहे. मुंबईपासून काही अंतरावर असणारे अलिबाग, रेवदंडा, मुरुड, आवास अशा ठिकाणावर सुट्ट्यांच्या निमित्तानं पर्यटकांची गर्दी असते. त्यातच मागील काही वर्षांमध्ये कोर्लई किल्ला आणि नजीकचा परिसर सुद्धा केंद्रस्थानी आला असून इथे सुद्धा पर्यटकांची ये जा पाहायला मिळते. मासेमारी करून उदरनिर्वाह करणारी अनेक कुटुंब या कोर्लई गावात असून या भागाला पर्यटनामुळे आलेलं महत्त्व आणि तिथे होणारी गर्दी पाहता सध्याच्या या संवेदनशील प्रसंगी यंत्रणा सुद्धा प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. शिवाय सागरी प्रवास मार्गे किंवा तत्सम मार्गाने मुंबई सुद्धा अधिक जवळ असल्या कारणानं कोणताही अनुचित प्रकार घडण्याआधीच रोखण्यासाठी आता या बोटीतून कोण उतरलंय आणि ती बोट नेमकी कुठून आली आहे या संदर्भात सविस्तर तपास यंत्रणा करत आहेत.